अनिल देशमुख यांची आणि माझी नार्को टेस्ट करा गिरीश महाजन यांचं थेट आव्हान अनिल देशमुख हे गृहमंत्री असताना त्यांनी अनेक कारनामे केले असून आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्याने ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करत आहेत चार वर्षानंतर खोटे गुन्हे दाखल करायचे आमच्यावर मोका लावायचा अशा पद्धतीचं काम अनिल देशमुख यांनी केल्याचा देखील आरोप गिरीश महाजन यांनी केला आहे अनिल देशमुख यांनी माझ्यासमोर येऊन समोरासमोर करावे किंवा त्यांची आणि माझी टेस्ट करण्यात यावी त्याला सामोरे जाण्यास तयार असल्याचे सांगत गिरीश महाजन यांनी अनिल देशमुख यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेले आरोप फेटाळून लावले आहेत महाराष्ट्रात जातीपातीचे राजकारण सुरू झाले असून ते न करता विकासाच्या बाजूने उभे राहिले पाहिजे जे सरकार आपल्या भागाचा विकास करीत आहे त्याच्या बाजूने उभे राहिले पाहिजे आणि जातीपातीचे राजकारण थांबवले पाहिजे असे म्हणत गिरीश महाजन आणि विरोधकांवर टीकेची झोड उठवली आहे बिहारच्या धर्तीवर महाराष्ट्रात देखील राष्ट्रवादीचा अजित पवार गटाचा मुख्यमंत्री करावा अशी चर्चा अमित शहा यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत झाली असल्याचे वृत्त एका इंग्रजी वृत्तपत्राने दिले आहे गिरीश महाजन यांनी अशी कुठलीही चर्चा झाली नसल्याचे यावेळी सांगितले केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या दौऱ्यात जागा वाटपाबाबत कुठलीही चर्चा झालेली नसून तीनही पक्षांचे नेते बसून याबाबत योग्य तो निर्णय घेत आहेत यासोबतच आमच्यासोबत असलेले इतर लहान घटक पक्षाने देखील सोबत घेऊन आम्ही विधानसभेच्या निवडणुकांना सामोरे जाणार आहोत तसेच मोठ्या मताधिक्यांनी माहिती विधानसभेच्या निवडणुकीत विजय होईल असा विश्वास गिरीश महाजन यांनी यावेळी व्यक्त केला महत्वाची बैठक जी आहे ती झालेली आहे आणि त्या बैठकीमध्ये वन टू वन चर्चा करताना असं ठरले की बिहारच्या धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये देखील बिहार पाटील नावाने राष्ट्रवादी काँग्रेसला ना मुख्यमंत्री पद द्यावं अशा प्रकारची चर्चा झाल्याची एक बातमी जी वि इंग्रजी वृत्तपत्रांनी छापलेली आहे मला वाटतं या सगळ्या या सगळ्या गोष्टी फेक आहेत अशी कुठलीही चर्चा या ठिकाणी झालेली नाही काय अमित भाई दरवर्षी गणपतीमध्ये सुद्धा या ठिकाणी येतात ठीक आहे आमची त्याच्यावर बैठक झाली रात्री कोर कमिटीची बैठक झाली हा विषय खरा आहे आपण इथं दाखवलेला आहे पण असं कुठेतरी यांना मुख्यमंत्री करावं हो, त्यांना मुख्यमंत्री करा हो, बिहारचे रस्तेर करावं मला वाटतं या सगळ्या गोष्टी फेक आहे त्या बाबतीमध्ये कुठलाही निर्णय झालेला नाही आमची त्या संदर्भामध्ये कुठे चर्चा त्या दिवशी झालेली नाही पण तिन्ही नेते त्या ठिकाणी बसत आहेत उशिरा उशिरापर्यंत त्याची चर्चा ठरवत सुरू आहे अगदी मला असं वाटतं की लवकरच लवकरच हा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागेल आणि आम्ही तर सगळे कामाला लागलेलो आहोत आम्ही तिघंजण तिन्ही पक्ष आमची महायुती आमचे काही संघ अधिका आघाडी आहेत आमचे काही पक्ष आहेत छोटे मोठे ते आम्ही सर्व मिळून एकत्रितपणे महायुतीच्या माध्यमातून यावेळीची विधानसभेची निवडणूक लढवणार आहोत आणि मी पुन्हा आपल्याला सांगेन मोठं मताधिक्य अपेक्षेपेक्षा मोठं मताधिक्य जनता जनार्दन आमच्या पार्टीमध्ये टाकेल निर्माण केलं जात आहे विकासाच्या बाजूने उभे असं तुम्ही सांगताय करते जातीपातीच आपण बघताय राज्यामध्ये सध्या चाललेलं आहे म्हणजे असं कधी नव्हतं हो राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तो प्रकार आता सुरू झालेला आहे प्रत्येक जण म्हणजे मी कोणाला एखाद्या जातीला दोष देणार नाही पण प्रत्येक जण आता आपापली जात आपला समाज आपला धर्म घेऊन त्या ठिकाणी पळवतोय आणि म्हणून मला असं वाटतं की विकासाच्या बाजूने आपण उभं राहिलं पाहिजे सरकार असेल जो तो विकास करतोय आपल्या भागाचा विकास करतोय त्याच्यामुळे आपल्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये चैतन्य मला वाटतं अशा लोकांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे अन्यथा काही संधी साधू लोक फक्त जातीपातीचा वापर करून या ठिकाणी राजकारण करतायत आमची काही राजकारणी मंडळी हे मला वाटतं चुकीचं आहे महाराष्ट्रामध्ये दलित आदिवासी संघटनांनी अनेक आंदोलन केली की लाडलीबाई बहीण नियोजनाचा जो निधी लाडली बहीण योजनेचा जो निधी हे हा दलित आदिवासी यांच्या सार्वजनिक विकासाचा जो निधी होता तो डायव्हर्ट करून या लाडली बहीणसाठी वापरण्यात जात आहे असं सांगत आंदोलन प्रचार आहे हाही राजकारणाचा एक भाग आहे काही मंडळी मुद्दा म्हणून जाणीवपूर्वक असा प्रचार या ठिकाणी करत आहे कुठेही एस सी एसटीचा निधी वळवला गेला तर तुम्ही मला सांगा कागदावर मला दाखवा उगाच कोणाला तरी फोस लावून द्यायची आणि तुम्ही सांगा तुम्ही ओरडा आता लाडली बहीण या योजनेमुळे अनेक लोकांच्या पोटात दुखायला लागलेला आहे अनेक लोकांच्या पोटामध्ये मोठा गोळा आलेला आहे आणि म्हणून मग कोणाला तरी उपसवायचं की तुमचा निधी पळवला यात मला सांगा ना तुम्ही शेड्यूल ट्राईपचा कोणता निधी आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे अतिशय खोटा प्रचार अतिशय खोटा प्रचार आहे एखादी योजना बंद झाली एखाद्या योजनेतले पैसे कमी झाले हे तुम्ही आम्हाला सांगा कागदोपती दाखवा उगाच विनाकारण सकाळपासून काही काही तर सकाळपासून तर काही डोमकावळे तर मला समजतच नाही इतके काव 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 करतायत पण मला वाटतं देवेंद्रजी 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 हा नालायक हा शत्रू महाराष्ट्राचा हा दुश्मन आहे असं तुम्हाला कोणालाही म्हणून एखाद्या माणसाला टार्गेट करून हे तर सूर्याकडे बघून थुकल्यासारखं आहे मी असं म्हणेल तुम्ही वरती बघून थुकल्या तर तुमच्या तोंडावर उडणार आहे काही डोमकावळे स्वतःची त्यांची काही किंमत नाही त्यांची काही ऐपत नाही पण ते सकाळपासून निश्चय सुटतात मला समजत नाही काय बोलाव अनिल देशमुख वारंवार देवेंद्रजी पण त्यांनी सांगावं सांगावं ना त्यांनी माझ्या विरोधामध्ये ते गृहमंत्री असताना त्यांनी जे षडयंत्र केलेलं आहे माझ्यावर मोका लावण्यासाठी मला जेलपटक आणि तीन तीन चार चार वर्षांनी मी कोणातरी फक्त फोनवर धमकी दिली असं सांगून माझ्या जे खोटे गुन्हे दाखल केले गुन्हे घडले म्हणत आहेत पुण्यामध्ये आणि साडेपाचशे सहाशे किलोमीटर मुक्तईनगर तालुक्यामध्ये दाखल करायला लावत आहेत आणि त्या संदर्भामध्ये तत्कालीन तिथले जे एस पी आहेत प्रवीण मुंडे यांनी सांगितलेलं स्वतः त्यांच्यावर महिनाभर त्यांनी कशा पद्धतीने त्यांच्यावर त्यांनी म्हणजे त्यांचा छळच केलं मी असं म्हणेन इतका दबाव त्यांच्यावर आणला आणि माझ्यावर गुन्हा हा मुक्तईनगर तालुक्यामध्ये एका छोट्या पोलीस स्टेशनमध्ये निंबोरा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करायला लावला मी त्याला तीन चार वेळा भेटलो मी त्यांना म्हटलं तुम्ही असं का करतात साडेतीन चार वर्षांनी माझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करायला लावतात हा कुठला प्रकार चाललेला आहे आणि म्हणून त्यांनी मला सांगितलं की माझ्यावर खूप मोठा दबाव आहे मी काही करू शकत नाही माझ्यावर वरिष्ठांचा दबाव आहे हे त्यांनी सांगितलं की नाही हे मला सांगावं आता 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 तुमच्या संदर्भ तुमच्या संदर्भामध्ये तुमच्या विरोधामध्ये तत्कालीन एसपीनी सीबीआयच्या चौकशीमध्ये मध्ये तुमच्या विरोधामध्ये जवाब दिला तर आता स्वतःची कातडी लपवण्यासाठी वाचवण्यासाठी तुम्ही आता देवेंद्रजीला म्हणतात पाय खालची वाढू घसरते मी उभा राहणार आहे तुम्ही उभे पण तुम्ही जे केलेलं आहे जे कुकर्म केलेलं आहे मी असं म्हणेल कुकर्मच आहे ते कारण अशा पद्धतीने चार चार वर्षांनी खोटे गुन्हे दाखल करायचे आम्हाला मोका लावायचा प्रयत्न करायचा हा कुठला प्रकार आहे त्याचं उत्तर द्यावं समोर